नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधून जोरदार आउटगोईंग होणार असा एकूण रागारंग दिसतोय. निवडणुकीला अजून 2-2.5 महिने आहेत, आतापासूनच सुरुवात झाली आहे. समरजित घाटगे चालले तिकडे, हर्षवर्धन पाटील हेही शरद पवारांच्या वाटेवर आहेत. एक एक नंबर म्हणजे शरद पवार दर आठवड्याला एक एक मोहरा उचलतायत आणि हे असं चालू राहिलं तर महायुती म्हणजे रिकामी होईल. विधान परिषदेचे माजी सभापती व पवार गटाचे नेते, ज्येष्ठ नेते अजित पवार गटाचे ramraje Naik Nimbalkar हातात तुतारी घेतायत असे संकेत आज मिळाले आहेत. म्हणजे ही मोठी बातमी आहे. ramraje विधान परिषदेचे सभापती राहिले आहेत आणि अजितदादा गटाचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते, तेच आता हातात तुतारी घेण्याची भाषा करतायत. त्यामुळे जोरदार चर्चा आहे. म्हणजे घडलं असं की काही नागरिक आपल्या तक्रारी घेऊन रामराजेकडे गेले. ramraje म्हणाले आपण बैठक बोलावू आणि प्रश्न सुटला नाही तर आपल्याला तुतारी हातात घ्यायला किती वेळ लागतो असं म्हणाले. ramraje ज्येष्ठ नेता जेव्हा म्हणतो की तुतारी हातात घ्यायला किती वेळ लागतो, मी प्रश्न सोडवतो, सुटला नाही तर तुतारी हातात घ्यायला किती वेळ लागतो. म्हणजे ही भाषा महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या अजितदादा गटाचा एक ज्येष्ठ नेता करतो. याचा अर्थ तुम्ही वातावरण लक्षात घ्या, राजकारणाची दिशा बदलली आहे. त्यामुळे राजकारणी सुद्धा आता वेगळा विचार करायला लागले आहेत. ramraje Nimbalkar Lok Sabha निवडणुकीत सुद्धा तटस्थ होते, पण त्यांनी शरद पवारांना मदत केली असं म्हणतात. आता तर ते तुतारीची भाषा करताय.
त्यामुळे म्हणजे अजितदादा गटात खळबळ आहे. अजितदादा आता किती बाहेरून इन्कमिंग आणण्याचा तर प्रश्नच नाही, पण हे आउटगोईंग थोपवतील का? ramrajeंचं मन वळवतील का? ही चर्चा आहे. तुम्हाला काय वाटते? ramraje sharad पवारांकडे जातील? कमेंट करा.